नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नववर्षाच्या स्वागतासाठी सुंदर असे दहा मराठी शुभेच्छा संदेश बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला संदेश आहे, गेलं ते वर्ष, गेलं ते वर्ष आणि गेला तो काळ, आता नवीन आशा अपेक्षा घेऊन आले दोन हजार चोवीस साल. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दुसरा संदेश आहे, पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा, पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने नवी क्षितिजे, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा. तिसरा संदेश आहे, वर्ष नवे नव्या या वर्षी, वर्ष नवे नव्या या वर्षी, संस्कृती आपली जपूया, वर्ष नवे नव्या या वर्षी, संस्कृती आपली जपूया, थोरांच्या चरणी एकदा तरी मस्तक आपले झुकवूया, मस्तक आपले झुकवूया. पुढचा संदेश आहे, पाकळी पाकळी भिजावी, पाकळी पाकळी भिजावी अलवार त्या दवाने. अहो पाकळी पाकळी भिजावी अलवार त्या दवाने, फुलांचेही व्हावे गाणे, असे जावो वर्ष नवे, असे जावो वर्ष नवे. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पाचवा संदेश आहे, जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे, जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाहता वळूनी मागे शुभेच्छा माझी स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखे घडू दे. सन दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा. सहावा संदेश आहे, संकल्प करूया साधा सरळ सोपा, संकल्प करूया साधा सरळ सोपा, दुसऱ्याच्या सुखासाठी मोकळा करूया हृदयाचा एक छोटासा कप्पा, हृदयाचा एक छोटासा कप्पा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढचा संदेश आहे, नववर्ष म्हणजे चैतन्याचा नवा नवा स्पर्श, नववर्ष म्हणजे चैतन्याचा नवा नवा स्पर्श, प्रत्येक क्षणी लाभू दे न संपणारा हा हर्ष. हर्षाने होऊ दे हे जीवन सुखी, हर्षाने होऊ दे हे जीवन सुखी, आणि गजबजून उठू दे आयुष्याची पालखी, आणि गजबजून उठू दे आयुष्याची पालखी. आठवा संदेश आहे, दाखवून गत वर्षाला पाठ, दाखवून गत वर्षाला पाठ, चाले भविष्याची वाट, करून नव्या नवरीसारखा थाट, आली ही सोनेरी पहाट, आली ही सोनेरी पहाट. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नववा संदेश आहे, डे बाय डे तुझा आनंद होवो डबल. डे बाय डे तुझा आनंद होवो डबल, तुझ्या आयुष्यातून डिलीट व्हावे सगळे ट्रबल. देव तुला नेहमी ठेवो स्मार्ट आणि फिट. देव तुला नेहमी ठेवो स्मार्ट आणि फिट. हे नववर्ष तुला जावो सुपर डुपर हिट. हे नववर्ष तुला जावो सुपर डुपर हिट. आणि दहावा म्हणजे शेवटचा संदेश आहे, उधाण येवो सत्कार्याला, उधाण येवो सत्कार्याला, फुटो यशाची पालवी. पूर्ण होवो तुमच्या इच्छा, पूर्ण होवो तुमच्या इच्छा. नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.